सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही भागात अतिमुसळधार पाऊस तर चांगला बरसत आहे पाऊस. तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला कमेंट करत होते, पुढील अंदाज काय राहणार?
तर मी आधीच सांगितलं होतं ना, सगळ्यांचं पीक चांगलं येणार आहे, पाऊस कोणाला सोडणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार आहे, सगळीकडे सुरू झाला.
हो हो, बरोबर आहे.
जिथं आतापर्यंत महिनाभर पाऊस नव्हता पडला तिथं देखील पडला. श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, शिर्डीला तर रात्री मुसळधार झाला, आम्ही तिकडेच होतो.
हो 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 हो.
आणि आता सगळ्या मराठवाड्यात देखील सगळीकडे पाऊस सुरू आहे.
हां,
तर आता शेतकऱ्याला सांगा की आणखीन हे पाऊस 11 तारखेपर्यंत आहे.
11 तारखेपर्यंत.
दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे.
हो का?
आज संपूर्ण आपला मराठवाडा घेऊन चालला, उद्या इकडे दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल, परवा इकडे विदर्भाकडे, असं करत करत 11 तारखेपर्यंत दररोज पाऊस पडणार आहे.
हां हां. तर सर, 11 तारखेपर्यंत समजा कोणकोणते जिल्हे येणार, तर जिल्ह्यावाईज तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर.
आता 11 तारखेपर्यंत सांगायचं तर मग सगळीकडेच, म्हणजे ना पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडून जाणार आहे त्या 4 दिवसात.
हो. हां हां
त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडणार आहे.
हां.
म्हणजे त्याच्यात अहिल्यानगरमधले सुटले होते ना, राहता, शिर्डी, कोपरगाव,
हो.
नेवासा, त्याच्यानंतर इकडं श्रीरामपूर, हे जिल्हे, संगमनेर हे तालुके सुटले होते ना, तिथं देखील पडणार आहे याच्यात, म्हणजे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी.
हां. हो हो, बरोबर आहे. हां हां हां
त्याच्यानंतर इकडं सोलापूर जिल्हा, इकडे सांगली, सातारा 2 तिकडं कमी होतात, कडा, आष्टी, शिरूर त्या भागात कमी होतात.
हां
पुन्हा त्या तिकडं रोहिलागड इकडं एक दुष्काळ पट्टा आहे तिथे कमी होता, तिथं देखील पडणार आहे सगळीकडं.
हां हां.
म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे.
बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार, साक्री, नाशिक, येवला ह्या भागात जरा काही भागात कमी होता, त्या भागात बी ह्या 4 दिवसामध्ये पडून जाणार आहे.
हो. हां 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 हां. हो का?
आणि पण शेतकऱ्याला एक आनंद, आणखीन एक आता सांगा पुढचा अंदाज सांगूत आपण.
हो हो. समजा 11 तारखेच्या समोरचा अंदाज.
14 तारखेपासून ते 18च्या दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
मुसळधार.
त्याच्यामध्ये वडे नाले वाहणार आहेत,
बाप.
कोणाच्या पाईपलाईन असेल तर काढून घ्या.
हं, हं.
स्प्रिंकलरनं लोकांनी पाणी द्यायला काढले होते ते पाईप गोळा करून ठेवा, कारण की ना त्याच्यात जोरात पाऊस पडणार आहे, ते राज्यभर पडणार आहे.
बाप.
14 ते 18 पर्यंत येते, 14 ते 18.
म्हणजे
आणि त्याच्यानंतर ते गेल्याच्या नंतर पुन्हा पाऊस कधी येणार आहे आपला 25, 26, 27, 28, 29च्या दरम्यान.
हं. हो हो, शेवटचा आठवडा.
हो, शेवटच्या आठवड्यात.
हां हां. तर एवढा समजा भयानक पाऊस पडणार आहे समजा, हे आपला 5 ते 20,
हो,
15 ते 20,
15 नाही, 14 ते 18.
14 ते 18. समजा धरणाची समजा सबन आता साठे पूर्ण होणार समजा. तुम्हाला तर माहितच आहे की तुम्ही मागील अंदाजमध्ये जायकवाडीबद्दल सांगितलं होतं.
हो, परत पाणी सोडावं लागणार आहे.
हो का? आणि सर, आता बरेच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की जे बाकी धरणाची काय कंडिशन आहे ते तुम्ही सांगावी.
उर्वरित जे धरण आहे त्याच्यात देखील पाणी साठ्यामध्ये पाणी येणार आहे.
हो का?
हो
तर सर ते कोणकोणते धरणं राहणार समजा तुम्ही शेतकऱ्यांना आता कसं तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही जे धरणाविषयी सांगता ते 100% खरंच होते.
हो.
तर ते बाकीचे जे धरणं आहेत समजा त्याची कंडिशन काय राहणार?
बाकीच्या धरणाची सगळीकडे म्हणजे आता ते येलदरी धरण
हो, हो.
उद्या तर जे 14 ते 18 जे पाऊस पडणार ते विदर्भात पडणार आहे, त्याच्यामध्ये कॅचमेंट एरियामध्ये, तर त्याच्यामध्ये येलदरी धरण देखील भरणार आहे.
हो का? हां, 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 हां. हो का?
सिद्धेश्वर धरण त्याचा कॅचमेंट एरिया विदर्भातला आहे, म्हणजे पाणी तिकडं पाऊस पडला की सिद्धेश्वर धरण भरतं आहे, ते देखील हे होणार आहे.
हां, हां. हो. हां.
आमचं दुधना, हे दुधना परभणी जिल्ह्यातलं, आमच्या सेलू तालुक्यातलं, त्याचा कॅचमेंट एरिया जालना आहे, तर जालन्याकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या धरणात देखील जवळपास ते 80च्या जवळपास जाईल, 80पर्यंत.
हां. हां, हां. हो. हां, हां, हां.
त्याच्यानंतर माजलगावचं आहे, माजलगावच्या तळ्याला मग बीड जिल्ह्यात पाऊस पाहिजे, तर मग ते बीड जिल्ह्यात देखील पडणार, त्याच्यामुळे माजलगावात पाणी येणार आहे.
हो. हां, हां.
आणि पुन्हा काय असतंय, जे धरणं आहेत ना, त्या धरणाला एक असं हे दिलेलं असतं, म्हणजे आचारसंहिता लावलेली असते, म्हणजे की 80% झाल्याच्या नंतर तुम्हाला खाल्ल्याचा करार ठरलेला असतं की त्याला पाणी सोडावं लागतं म्हणून असा करार ठरलेला असतंय.
हं. हो. हो, हो, हो. बरोबर आहे.
मग ते त्या माजलगावचे येणार, म्हणून देखील पाणी येणार आहे.
बरोबर. हो. हां.
त्या बीड जिल्ह्यातल्या ऊस शेतकऱ्यासाठी ती आनंदाची बातमी.
हां, हां.
त्याच्या बरेच जे छोटे छोटे तळे आहेत बघा, लहान सहान आहेत ना, विदर्भात आहेत, आपल्या इकडं धाराशिवकडं आहेत, सोलापूर जिल्ह्यात आहेत, ते सगळे आता ना त्या ऑगस्टमध्ये सगळे कव्हर होऊन जाते सगळे ह्या ऑगस्ट शेवटपर्यंत.
हो. हो का? ऑगस्ट महिन्यात समजा.
हो. आणि इकडं नंदुरबार धुळेकर तिकडे देखील काही म्हणजे भागामध्ये आणखीन पाणी साचलेला असा पाऊस नाही.
हां, हां.
आणि शिर्डी, राहता, कोपरगाव त्या भागात देखील ना काही काही भागात आणखीन नाही पाऊस, तर तिथं देखील यांना ह्या ऑगस्टपर्यंत सगळ्यांना पाऊस पडून जाईल आणि त्यांच्या देखील विहिरीला पाणी येणार आहे.
हो का? हां, हां, हां.
आणि आमच्या इथे एकदम फुल झालं, म्हणजे आत्ताच मध्ये ऑगस्ट दरवर्षी कसं असतं, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये विहिरीला पाणी येतं आहे, आमच्या सगळ्या समजा जवळपास.
हो. हां, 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 हां.
म्हणजे जरा आणखीन हे पाऊस आणखीन माझं तर म्हणणं आणखीन 2.5 महिने पाहिजे पाऊस आहे.
हो.
तसंच मी म्हणलो ना तुम्हाला सांगतो ना, आणखीन शेतकऱ्यांना ही रेकॉर्डिंग कायम लक्षात ठेवा म्हणा.
हं. हो.
ऑगस्टमध्ये 2 मोठाले पाऊस होता, तुम्हाला म्हणलो ना 30,000 गावामध्ये पाऊस पडणार हे 14 ते 18. आपण किती दिवसापासून सांगतो, किती 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट 30-35 हजार पाऊस पडेल.
बरोबर आहे, बरोबर. हो. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यानंतर 25, 26, 27, 28, 29 ते एक मोठा पाऊस पडणार.
हां, हां.
सप्टेंबरमध्ये ना एक मोठा पाऊस पडेल, म्हणजे आणि त्याच्यानंतर शेवटच्या आठवड्यात येईल आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस येईल आणि जे 20च्या नंतर मग थोडं अर्ध्या भागातच पडेल ऑक्टोबरच्या, म्हणजे फक्त ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात पाऊस आहे, नंतर पुन्हा हे देणार आहे, मग विश्राम निघून जाणार आहे.
हो. हं. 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 हां, हां, हां. हो का?
आणखीन एक सांगा आता, या पुढं पुढं आपल्याला पुढं अंदाज द्यायचाच होता.
हो, हो. बरोबर आहे.
आता पाऊस निघून कधी जाणार आहे हे कधी कोणाला विचारत जाऊ नका.
हं. हां, हां, हां.
म्हणजे कोणी म्हणतं आता निघून चालला आहे, राजस्थानमधून निघाला आणि इथून निघाला आणि तिथून निघाला.
बरोबर आहे.
राजस्थानमधून निघत आहे ते तर कोणाला माहिती आहे.
हो.
हॅलो, पण काय म्हणा,
हां. हां.
सप्टेंबरचा शेवटचा आठवडा आणि ऑक्टोबरचा पहिला, म्हणजे 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान
हां, हां. हो. हां.
धुई येते बघा, धुई.
हो, बरोबर आहे.
धुई कोणी म्हणतात धुकं म्हणतात, कोणी धुराळे म्हणतात.
हो, हो, हो.
विदर्भात धुराळे म्हणतात, आमच्या परभणीकडे धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात.
हो.
तर दोन्ही टीव्ही एकच आहे.
बरोबर आहे.
तर काय होतं, 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान धुई धुके धुराळे आली आणि आपल्या पिकावर, कापसावर, सोयाबीनवर, झाडावर असे जाळच जाळं दिसू लागले, पहिल्याच्या खोरीमध्ये जाळे दिसू लागले की आपण म्हणायचं आता कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाणार आहे, विश्रांती घेणार आहे.
हं. हं. हो, हो, हो. हां. हो का?
हो.
समजा ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे.
हां, यापुढं पाऊस कधी निघून जाणार आहे कोणाला विचारायचं नाही, ते एक सांगतो सगळ्यात सोपं.
हां. नाही, नाही. बरोबर आहे.
कारण आता तुम्ही वाटल्यास काय करू, हे ना ज्यावेळेस ते जाळे धुईल का त्यावेळेस तुम्हाला एक रील टाकल, म्हणजे रीलद्वारे अंदाज देईल आणि तुम्हाला देखील सांगाल.
बरोबर आहे. हां, हां.
आणि त्याच्यानंतर आणखीन एक काय करा, परत एक सांगा, हरभरा आणि सोयाबीन पेरायची, आपला हरभरा आणि गहू कधी पेरायचा कोणाला विचारू नका, मला सुद्धा विचारू नका.
हं. हां. हो. हां. हां.
एक सोपं कारण सांगू, निसर्ग सांगतोय.
बरोबर आहे.
काय करायचं, 10 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर, समजा 30 ऑक्टोबरपर्यंत त्या 20 दिवसामध्ये 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान, बरं 10 नोव्हेंबर धरू, आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतं,
हं. हो. हो. हो, हो. बरोबर आहे.
खोबऱ्याचं तेल स्टीलच्या वाटीत ठेवायचं.
हां.
ज्या दिवशी खोबऱ्याचं तेल घट्ट झालं आपण म्हणायचं हरभरा पेरायला काय हरकत नाही आणि गहू पेरायला हरकत नाही.
हां, हां. हो का?
हां, सगळ्यात सोपं आहे लक्षात ठेवायचं.
हां, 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 हां. समजा जर सर आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, समजा आजपासून 8 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत, मग ते हो, 11 तारखे.
18पर्यंत, 18पर्यंत.
हो, पण 11 तारखेला समजा तुम्ही जे विश्रांती सांगितलेली आहे, ती विश्रांती घेणार का समजा?
18 म्हणजे तशी नाही घेणार.
हां.
समजा कसं असतं माहिती आहे का, म्हणजे एकदम पाऊस चालू असतं, थोडं थांबतंय.
हां. हो का?
तुम्हाला सांगतो, आपण काम केल्याच्या नंतर आपण शेवटी संध्याकाळी विश्रांती घेतो ना, तसं शेवटी निसर्ग आहे ते सुद्धा काय करते, 1-2 दिवस विश्रांती घेते.
हं. हो, हो. बरोबर आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही भागात अतिमुसळधार पाऊस तर चांगला बरसत आहे पाऊस. तर सर आता बरेच शेतकरी मित्र मला कमेंट करत होते, पुढील अंदाज काय राहणार?
तर मी आधीच सांगितलं होतं ना, सगळ्यांचं पीक चांगलं येणार आहे, पाऊस कोणाला सोडणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार आहे, सगळीकडे सुरू झाला.
हो, हो. बरोबर आहे.
जिथं आतापर्यंत महिनाभर पाऊस नव्हता पडला तिथं देखील पडला. श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, शिर्डीला तर रात्री मुसळधार झाला, आम्ही तिकडेच होतो.
हो. हो, हो, हो.
आणि आता सगळ्या मराठवाड्यात देखील सगळीकडे पाऊस सुरू आहे.
हां.
तर आता शेतकऱ्याला सांगा की आणखीन हे पाऊस 11 तारखेपर्यंत आहे.
11 तारखेपर्यंत.
दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे.
हो का?
आज संपूर्ण आपला मराठवाडा घेऊन चालला, उद्या इकडं दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल, परवा इकडं विदर्भाकडे, असं करत करत 11 तारखेपर्यंत दररोज पाऊस पडणार आहे.
हां. हां. तर सर 11 तारखेपर्यंत समजा कोणकोणते जिल्हे येणार, तर जिल्ह्यावाईज तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर.
आता 11 तारखेपर्यंत सांगायचं तर मग सगळीकडेच म्हणजे ना पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडून जाणार आहे त्या 4 दिवसात.
हो. हां. हां.
त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडणार आहे.
हां.
म्हणजे त्याच्यात अहिल्यानगरमधले सुटले होते ना, राहता, शिर्डी, कोपरगाव,
हो.
नेवासा, त्याच्यानंतर इकडं श्रीरामपूर हे जिल्हे, संगमनेर हे तालुके सुटले होते ना, तिथं देखील पडणार आहे याच्यात, म्हणजे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी.
हं. हां. हो, हो, बरोबर आहे. हां, हां. हां.
त्याच्यानंतर इकडं सोलापूर जिल्हा, इकडं सांगली, सातारा 2 तिकडं कमी होतात, कडा, आष्टी, शिरूर त्या भागात कमी होतात.
हां.
पुन्हा त्या तिकडं रोहिलागड तिकडं एक दुष्काळ पट्टा आहे तिथे कमी होता, तिथं देखील पडणार आहे सगळीकडं.
हां, हां.
म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे.
बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार, साक्री, नाशिक, येवला ह्या भागात जरा काही भागात कमी होता, त्या भागात बी ह्या 4 दिवसामध्ये पडून जाणार आहे.
हो. हां. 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 हो का?
आणि पण शेतकऱ्याला एक आनंद, एक आणखीन एक आता सांगा पुढचा अंदाज सांगूत आपण.
हो, हो. समजा 11 तारखेच्या समोरचा अंदाज.
14 तारखेपासून ते 18च्या दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
मुसळधार.
त्याच्यामध्ये वडी नाले वाहणार आहेत,
बाप.
कोणाच्या पाईपलाईन असेल तर काढून घ्या.
हं, हं.
स्प्रिंकलरनं लोकांनी पाणी द्यायला काढले होते ते पाईप गोळा करून ठेवा, कारण की ना त्याच्यात जोरात पाऊस पडणार आहे, ते राज्यभर पडणार आहे.
बाप.
14 ते 18 पर्यंत येते, 14 ते 18.
म्हणजे
आणि त्याच्यानंतर ते गेल्याच्या नंतर पुन्हा पाऊस कधी येणार आहे आपला 25, 26, 27, 28, 29च्या दरम्यान.
हं. हो, हो. शेवटचा आठवडा.
हो, शेवटच्या आठवड्यात.
हां, हां. तर एवढा समजा भयानक पाऊस पडणार आहे समजा हे आपला 5 ते 20.
हो,
15 ते 20.
15 नाही, 14 ते 18.
14 ते 18. समजा धरणाची समजा सबन आता साठे पूर्ण होणार समजा. तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही मागील अंदाजमध्ये जायकवाडीबद्दल सांगितलं होतं.
हो, निम परत पाणी सोडावं लागणार आहे.
हो का? आणि सर आता बरेच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की जे बाकी धरणाची काय कंडिशन आहे ते तुम्ही सांगावी.
उर्वरित जे धरण आहे त्याच्यात देखील साठ्यामध्ये पाणी येणार आहे.
हो का?
हो
तर सर ते कोणकोणते धरणं राहणार समजा तुम्ही शेतकऱ्यांना आता कसं तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही जे धरणाविषयी सांगता ते 100% खरंच होते.
हो,
तर ते बाकीचे जे धरणं आहेत समजा त्याची कंडिशन काय राहणार?
बाकीच्या धरणाची सगळीकडे म्हणजे आता ते येलदरी धरण
हो, हो.
उद्या तर ते 14 ते 18 जे पाऊस पडणार ते विदर्भात पडणार आहे, त्याच्यामध्ये कॅचमेंट एरियामध्ये, तर त्याच्यामध्ये येलदरी धरण देखील भरणार आहे.
हो का? हां, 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 हां. हो का?
सिद्धेश्वर धरण त्याचा कॅचमेंट एरिया विदर्भातला आहे, म्हणजे पाणी तिकडं पाऊस पडला की सिद्धेश्वर धरण भरतं आहे, ते देखील हे होणार आहे.
हां, हां. हो. हां.
आमचा दुधना, हे दुधना परभणी जिल्ह्यातलं, आमच्या सेलू तालुक्यातलं, त्याचा कॅचमेंट एरिया जालना आहे, तर जालन्याकडे पाऊस पडणार आहे.
हां. हां, हां. हो.
त्याच्यामुळे त्या धरणात देखील जवळपास ते 80च्या जवळपास जाईल, 80पर्यंत.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर माजलगावचं आहे, माजलगावच्या तळ्याला मग बीड जिल्ह्यात पाऊस पाहिजे, तर मग ते बीड जिल्ह्यात देखील पडणार, त्याच्यामुळे माजलगावात पाणी येणार आहे.
हो. हां, हां.
आणि पुन्हा काय असतंय, ते धरणं आहेत ना, त्या धरणाला एक असं हे दिलेलं असतं, म्हणजे आचारसंहिता लावलेली असते, म्हणजे की 80% झाल्याच्या नंतर तुम्हाला खाल्ल्याचा करार ठरलेला असतं की त्याला पाणी सोडावं लागतं म्हणून असा करार ठरलेला असतंय.
हं. हो. हो, हो, हो. बरोबर आहे.
मग ते त्या माजलगावचे येणार आहे, म्हणून देखील पाणी येणार आहे.
बरोबर. हो. हां.
त्या बीड जिल्ह्यातल्या ऊस शेतकऱ्यासाठी ती आनंदाची बातमी.
हां, हां.
त्याच्या बरेच जे छोटे छोटे तळे आहेत बघा, लहान सहान आहेत ना, विदर्भात आहेत, आपल्या इकडं धाराशिवकडं आहेत, सोलापूर जिल्ह्यात आहेत, ते सगळे आता ना त्या ऑगस्टमध्ये सगळे कव्हर होऊन जाते सगळे ह्या ऑगस्ट शेवटपर्यंत.
हो. हो का? ऑगस्ट महिन्यात समजा.
हो. आणि इकडं नंदुरबार धुळेकर तिकडे देखील काही म्हणजे भागामध्ये आणखीन पाणी साचलेला असा पाऊस नाही.
हां, हां.
आणि शिर्डी, राहता, कोपरगाव त्या भागात देखील ना काही काही भागात आणखीन नाही पाऊस, तर तिथं देखील यांना ह्या ऑगस्टपर्यंत सगळ्यांना पाऊस पडून जाईल आणि त्यांच्या देखील विहिरीला पाणी येणार आहे.
हो का? हां, हां, हां.
आणि आमच्या इथे एकदम फुल झालं, म्हणजे आत्ताच मध्ये ऑगस्ट दरवर्षी कसं असतं, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये विहिरीला पाणी येतं आहे, आमच्या सगळ्या समजा जवळपास.
हो. हां, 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 हां.
म्हणजे जरा आणखीन हे पाऊस आणखीन माझं तर म्हणणं आणखीन 2.5 महिने पाहिजे पाऊस आहे.
हो.
तसंच मी म्हणलो ना तुम्हाला सांगतो ना, आणखीन शेतकऱ्यांना ही रेकॉर्डिंग कायम लक्षात ठेवा ना.
हं. हो.
ऑगस्टमध्ये 2 मोठाले पाऊस होतो, तुम्हाला म्हणलो ना 30,000 गावामध्ये पाऊस पडणार हे 14 ते 18. आपण किती दिवसापासून सांगतो, किती 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट 30-35 हजार पाऊस पडेल.
बरोबर आहे, बरोबर. हो. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यानंतर 25, 26, 27, 28, 29 ते एक मोठा पाऊस पडणार.
हां, हां.
सप्टेंबरमध्ये ना एक मोठा पाऊस पडेल, म्हणजे आणि त्याच्यानंतर शेवटच्या आठवड्यात ठीक येईल.
हो.
आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस येईल आणि जे 20च्या नंतर मग थोडं अर्ध्या भागातच पडेल.
हं. हं.
ऑक्टोबरच्या म्हणजे फक्त ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात पाऊस आहे, नंतर पुन्हा हे देणार आहे, मग विश्राम निघून जाणार आहे.
हं. हां, हां, हां. हो का?
आणखीन एक सांगा आता, या पुढं पुढं आपल्याला पुढं अंदाज द्यायचाच होता.
हो, हो. बरोबर आहे.
आता पाऊस निघून कधी जाणार आहे हे कधी कोणाला विचारत जाऊ नका.
हं. हां, हां.
म्हणजे कोणी म्हणतं आता निघून चालला आहे, राजस्थानमधून निघाला आणि इथून निघाला आणि तिथून निघाला.
बरोबर आहे.
राजस्थानमधून निघत आहे ते तर कोणाला माहिती आहे.
हो.
हॅलो, पण काय म्हणा,
हां. हां.
सप्टेंबरचा शेवटचा आठवडा आणि ऑक्टोबरचा पहिला, म्हणजे 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान
हां, हां. हो. हां.
धुई येते बघा, धुई.
हो, बरोबर आहे.
धुई कोणी म्हणतात धुकं म्हणतात, कोणी धुराळे म्हणतात.
हो, हो, हो.
विदर्भात धुराळे म्हणतात, आमच्या परभणीकडे धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात.
हो.
तर दोन्ही टीव्ही एकच आहे.
बरोबर आहे.
तर काय होतं, 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान धुई धुके धुराळे आली आणि आपल्या पिकावर, कापसावर, सोयाबीनवर, झाडावर असे जाळच जाळं दिसू लागले.
हं. हं. हो, हो, हो.
बैलाच्या खुरीमध्ये जाळे दिसू लागले की आपण म्हणायचं आता कंप्लीट 12 दिवसाला पाऊस निघून जाणार आहे, विश्रांती घेणार आहे.
हां. हो का?
हो.
समजा ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे.
हां, यापुढं पाऊस कधी निघून जाणार आहे कोणाला विचारायचं नाही, ते एक सांगतो सगळ्यात सोपं.
हां. नाही, नाही, बरोबर आहे.
कारण आता तुम्ही वाटलंच काय करू हे ना, ज्यावेळेस ते जाळे होईल का त्यावेळेस तुम्हाला एक रील टाकल, म्हणजे रीलद्वारे अंदाज देईल आणि तुम्हाला देखील सांगाल.
बरोबर आहे. हां, हां.
आणि त्याच्यानंतर आणखीन एक काय करा, परत एक सांगा, हरभरा आणि सोयाबीन पेरायची.
हं. हां. हो.
आपला हरभरा आणि गहू कधी पेरायचा कोणाला विचारू नका, मला सुद्धा विचारू नका.
हां. हां.
एक सोपं कारण सांगू, निसर्ग सांगतोय.
बरोबर आहे.
काय करायचं, 10 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर, समजा 30 ऑक्टोबरपर्यंत त्या 20 दिवसामध्ये 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान, बरं 10 नोव्हेंबर धरू, आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतं.
हं. हो. हो. हो, हो, बरोबर आहे.
खोबऱ्याचं तेल स्टीलच्या वाटीत ठेवायचं.
हां.
ज्या दिवशी खोबऱ्याचं तेल घट्ट झालं आपण म्हणायचं हरभरा पेरायला काय हरकत नाही आणि गहू पेरायला हरकत नाही.
हां, हां. हो का?
हां, सगळ्यात सोपं आहे लक्षात ठेवायचं.
हां, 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 हां. समजा जर सर आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, समजा आजपासून 8 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत, मग ते हो, 11 तारखे, हो, पण 11 तारखेला समजा तुम्ही जे विश्रांती सांगितलेली आहे, ते विश्रांती घेणार का समजा?
18पर्यंत, 18पर्यंत. 18 म्हणजे तशी नाही घेणार.
हां.
समजा कसं असतं माहिती आहे का, म्हणजे एकदम पाऊस चालू असतं, थोडं थांबतंय.
हां. हो का?
तुम्हाला सांगतो, आपण काम केल्याच्या नंतर आपण शेवटी संध्याकाळी विश्रांती घेतो ना, तसंच शेवटी निसर्ग आहे ते सुद्धा काय करते, 1-2 दिवस विश्रांती घेते, परत पुन्हा कामाला लागतंय.
हं. हो, हो, बरोबर आहे. हो, हो. परत पुन्हा, बरोबर आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही भागात अतिमुसळधार पाऊस तर चांगला बरसत आहे पाऊस. तर सर आता बरेच शेतकरी मित्र मला कमेंट करत होते, पुढील अंदाज काय राहणार?
तर मी आधीच सांगितलं होतं ना, सगळ्यांचं पीक चांगलं येणार आहे, पाऊस कोणाला सोडणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार आहे, सगळीकडे सुरू झाला.
हो, हो, बरोबर आहे.
जिथं आतापर्यंत महिनाभर पाऊस नव्हता पडला तिथं देखील पडला. श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, शिर्डीला तर रात्री मुसळधार झाला, आम्ही तिकडेच होतो.
हो. हो, हो, हो.
आणि आता सगळ्या मराठवाड्यात देखील सगळीकडे पाऊस सुरू आहे.
हां.
तर आता शेतकऱ्याला सांगा की आणखीन हे पाऊस 11 तारखेपर्यंत आहे.
11 तारखेपर्यंत.
दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे.
हो का?
आज संपूर्ण आपला मराठवाडा घेऊन चालला, उद्या इकडे दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल, परवा इकडे विदर्भाकडे, असं करत करत 11 तारखेपर्यंत दररोज पाऊस पडणार आहे.
हां. हां. तर सर 11 तारखेपर्यंत समजा कोणकोणते जिल्हे येणार, तर जिल्हावाईज तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर.
आता 11 तारखेपर्यंत सांगायचं तर मग सगळीकडेच म्हणजे ना पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6, 5, 11 जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडून जाणार आहे त्या 4 दिवसात.
हो. हां. हां.
त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पडणार आहे.
हां.
म्हणजे त्याच्यात अहिल्यानगरमधले सुटले होते ना, राहता, शिर्डी, कोपरगाव,
हो.
नेवासा, त्याच्यानंतर इकडं श्रीरामपूर हे जिल्हे, संगमनेर हे तालुके सुटले होते ना, तिथं देखील पडणार आहे याच्यात, म्हणजे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी.
हं. हां. हो, हो, बरोबर आहे. हां, हां. हां.
त्याच्यानंतर इकडं सोलापूर जिल्हा, इकडं सांगली, सातारा 2 तिकडं कमी होतात, कडा, आष्टी, शिरूर त्या भागात कमी होतात.
हां.
पुन्हा त्या तिकडं रोहिलागड इकडं एक दुष्काळ पट्टा आहे तिथे कमी होता, तिथं देखील पडणार आहे सगळीकडं.
हां, हां.
म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे.
बरोबर आहे. हां.
त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार, साक्री, नाशिक, येवला ह्या भागात जरा काही भागात कमी होता, त्या भागात बी ह्या 4 दिवसामध्ये पडून जाणार.
हो. हां. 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 समजा 11 तारखेच्या समोरचा अंदाज.
14 तारखेपासून ते 18च्या दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे.
मुसळधार.
त्याच्यामध्ये वडी नाले वाहणार आहेत,
बाप.
कोणाच्या पाईपलाईन असेल तर काढून घ्या.
हं, हं.